Hey, you all lovely and beautiful people. It's a new day, new start, and the day starts with all you lovely and beautiful people. So दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आता पुढे काय काय होणार आहे ते तुम्ही बघणारच आहात. त्यापूर्वी बचना किचनमध्ये काय खुडबुड करते ते आपण एकदा बघून घेऊया. So hey beautiful, what's up, good morning.
तर नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला कळलंच असेल की आजचं पॉडकास्ट कोणावर असणार आहे. एकदम ऑब्वियस आहे, हा आवाज तुम्हाला झोपेत पण कोणी ऐकवला तरी तुम्ही ओळखाल, नाही का? तर हे पॉडकास्ट दोन पार्टमध्ये येईल. उद्या तर आपला झमुऱ्याचा वार आहे, पण त्याच्याबद्दल काय बोलायचं मला तेच कळत नाही आहे, कारण तो इतका पकाऊ, इतका पकाऊ आणि इतका बोरिंग झाला आहे ना की बघू पण काहीतरी छोटं मोठं. आता आपलं वीकेंडचा वार आहे, लोकं आतुरतेने वाट पाहत असतात, तर स्किप करून तर चालणार नाही. तर झमुराच येईल उद्या आणि त्याच्यानंतर परत मग आपण बचनावर सेकंड पॉडकास्ट घेऊन येऊ, कारण जे जवळजवळ 15 व्लॉग्स राहिले आहेत तिचे स्टडी करायचे. तर त्यापैकी आपण काही आज घेणार आहोत आणि काही एक दिवसानंतर आपण सेकंड पॉडकास्ट घेऊन येऊ. अजून एका महत्त्वाच्या मुद्द्यावर मला बोलायचं होतं तुमच्याशी, ते पण बघू कसं काय होतं आहे. खूप कर्माच्या गोष्टी आजकाल चालल्या आहेत, जो तो उठतो कर्मावर ज्ञान देतो आहे. तर त्याबद्दल मला थोडंसं डिस्कस करायचं आहे की खूपच सेन्सिटिव्ह इश्यू होतो आहे तो, आणि इतकं लाईटली आणि ह्यासारख्या थिल्लर लोकांच्या तोंडातनं तर ते अजिबातच चांगलं वाटत नाही आहे. तर ते पण लवकरच मी तुमच्याशी संवाद साधेन. तर सुरू करूया आजच्या पॉडकास्ट. होतं देवा देवा देवा, या बायकांना काय झालंय, अक्षरशः आता या व्लॉगर्सच्या नवऱ्यांच्या प्रेमात बिमात पडायला लागल्या. आणि बचना मॅडम तर काय बापर, नाही तो माझाच आहे, पुढचे 7 जन्म मी त्याला बुक केलाय. अरे बापरे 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 बापरे, नको बाई, तो तुझाच आहे, तुझाच राहू दे. या कोण बायका आहेत? आणि ओ ताई माई, कोण ज्या आहात तुम्ही, जनरलाइज करू नका. आमचा आहे म्हणजे काय, वाटून घेतलाय का? आमचा म्हणजे काय, आमचा असे किती जणींनी ठरवून घेतलाय, त्याला डिवाइड केलाय. फोटो दाखवते एक त्याचा, तुम्हाला खूप मस्त वाटेल. गोरो की ना कालो की, पिंकी हे पैसे वालो की. बघा आता पिंकीचा फोटो. अरे बा तोबा तोबा, तू तो शहद का डब्बा. किती गोड गोडला गुंडप्पा, किस किस को चाहिए. शी, म्हणजे खरंच मला असं वाटत होतं की हे काय कॉमेंट्स आहेत आणि हे काय लोकांना म्हणजे काय झालंय बायकांना.
What's wrong with them? पण अशी खूप खूप इच्छा होते वाटतं की असा एक गुणी नवरा असावा जो सकाळी येऊन मला
हे ब्युटिफुल, आज काय आहे माझ्या डब्यामध्ये? आता मी जाऊन येतो जरा, डॉक्टर डॉक्टर खेळून येतो, लवकरच येतो. हा हा गेलो आणि हा आलो. हे ब्युटिफुल, तुला भाजी आणायला जायचंय का? चल आपण जाऊ भाजी आणायला. मी कॅमेरा पकडतो, तू भाजी घे.
तोच नवरा पाहिजे, वुमन पॉवर. मिसलीडिंग थंबनेल देण्यामध्ये ह्या बाईचा हात तर कोणीच धरू शकत नाही. असे हॉरिबल मिसलीडिंग थंबनेल देते, जसं केळवणाचा आनंद दिला मी छुट्टीताईंना, आम्ही हे घर आता लवकरच सोडणार, नवीन घरात शिफ्ट होणार, स्कूलमध्ये जाऊन दंगा घातला, एटसेट्रा एटसेट्रा. काय आहे हे? काय आहे? काहीही काय पकवायचं लोकांना, आणि लोक हिला काही म्हणत पण नाही. म्हणजे हे कसली तुमची लाचारी आहे, हे कसली मंदभक्ती आहे की हे असं काहीतरी बावळटासारखं काहीही टाकायचं आणि लोक ते खपवून घेतात आणि वरून हिची वाहवा करतात. उगाचच ते रांगोळी आणि हे ते काय काय शो ऑफ जे फुकटचं आलेलं आहे ना ते दाखवायचं म्हणून केळवण वगैरेचा घाट घातला. आणि ती छुट्टी तिथं फुकटीच आहे, तिला नाही घर ना दार, भटकत असते इकडे. त्या नवऱ्याने तर तिला मला वाटतं सोडलेलीच आहे काहीतरी, नुसती सगळीकडे ट्रिपला पण एकटीच भटकत असते. आता ती मी बोलायला लागल्यापासून ॲटलिस्ट त्या मुलाला तरी घेऊन येते, नाहीतर त्याला पण सोडलं होतं. नुसती एकटीच, नुसती माहेरात पडलेली बाई तशी आली असेल जेवायला. आणि हिला तर माहितीच आहे, कोण नाही तर अगदीच छुट्टी ताई आहेच बकरा, नाहीतर त्या बाजूच्या ताईंना बोलवायचं, वहिनींना, त्या येतात. त्या एक आता नवीन बकरा हेरलाय, त्यांचं पण केळवण घाल, त्यांचं बाकी राहिलं आहे ना. नाहीतर हिचं केळवण घातलं ना तर त्या वहिनींना पाच परतावनाला बोलव. आता काहीतरी बनवशील ना परत. आता त्या दिवशी परवा तर उगाचच विनाकारण बोलवलंच होतं, पण मी तुला कारण पण देते. त्यांना बोलव आणि त्यांना सांग, ओ वहिनी तुमचं तर पाच वर्तावून घालायचं राहिलंच ना, मला मिळालंच नाही चान्स, चला आता तुम्ही या दादांना घेऊन, हां आपण पाच परतावनाचा कार्यक्रम ठेवूया. मूर्ख बाई. आम्ही अंबानीच्या लग्नाला गेलो म्हणे, लायकी आहे का? काय नाही मिळालं तर सासूबाईंच्या मैत्रिणींना ओढायचं, सासूबाईंचा ग्रुप आहे त्यांना दाखवत बसायचा त्यांचा प्रोग्रॅम. म्हणजे 10-10 मिनटाचं इतकं पकाव, इतकं बोरिंग असताना, no offence to those ladies, म्हणजे ते त्यांचं काय चाललं आहे ते चालू दे, विरंगुळा त्या वयामध्ये त्यांना एन्जॉयमेंट, त्यांना मजा येते, ठीक आहे. पण लोकांनी काय बघायचं ते सारखं सारखं कुठली कुठली गाणी म्हणतायत, कुठलं कुठलं काय करतायत, कोण कोणाला सेंड ऑफ देत आहे, कोण जात आहे, कोण येत आहे, काय करायचं आम्हाला तुमचा मावशीच्या भाचीचा काकाचा मामीचा मुलाच्या ताईचा सासूचा जावेचा मुलगा काय करतो ते काय करू आम्ही? हां, कोण कुठे शिफ्ट होतं आहे त्याच्याशी आमचं काय घेणं देणं? कोणी कोणाला सेंड ऑफ दिला तुमच्या वरच्यांनी खालच्यांनी बाजूच्यांनी आजूच्यांनी, काय करू आम्ही?
असं डोक्यात जाते ना एक, चलपट पागलबाई नुसती काही दाखवत असते यडपट. आणि ती सासू पण आजकाल जरा जास्तच ओव्हर करायला लागली आहे, कशामध्ये पण ही पण एक कंटेंट आणून देत असते. काय तर म्हणे असं ना, त्यांनी आम्हाला लक्ष ठेवलं ना तर आम्ही पण त्यांना लक्षात ठेवतो, आम्ही त्यांना ना दर दिवाळीला मी न चुकता गिफ्ट देते. हो आई, तुमचे संबंधच तसे आहेत ना, तुम्ही सगळ्यांशी जपून ठेवले ना म्हणून आता तुम्हाला सगळेजण विचारतात. आणि तो फनी निर्लज्ज माणूस, ती आई तर जेन्युइनली वडिलांची आठवण काढते. ती काहीतरी सांगत होती की भाईंच्या पुण्यतिथीला किंवा काही असलं तर ते आठवणीने येतात वगैरे, तर हा फक्कन वडिलांवर कॅमेरा मारतो. अरे बाबा त्यांना तरी सोड, सोड ना त्यांना तरी, ते नाही येत ना हयात, नुसता त्यांच्याकडे एरवी नाही. लास्ट टाईम काय होतं त्यांचं तेच वर्षश्राद्ध का काहीतरी, तेव्हा हा माणसाने हा हार पण आणला नव्हता, तो भाऊ घेऊन आला ह्याचा हार, तेव्हा ह्याला लक्षात आलं, ते पण नाही ह्याच्या लक्षात होतं. आणि हे असलं कधी काही विषय निघाला एवढा इमोशनल, एवढा म्हणजे एक आपल्या जिव्हाळ्याचा, आपल्या एका मनातल्या कोपऱ्यातला असा नाजूक विषय आहे हा आपल्या वडिलांबद्दल वगैरे, तर त्यांच्यावरती कॅमेरा मारतोस तू, काय मूर्ख आहेस का रे? म्हणजे किती किती खाली पडायचं ते व्लॉगिंगसाठी, आणि बायकोचे किती ती मागे पुढे मागे पुढे लाचारासारखं. जरा मर्द बन मर्द, गुड बॉय कुठचा ना, यूट्यूबवर सगळे गुड बॉयच भरलेत. असं नाही म्हणत आहे की बायकांवर रॉब जमवणारा किंवा बायकांना असं हडतूड करणारा किंवा असं त्यांना वाईट ट्रीट करणाराच मर्द असतो, असं नाही, अजिबात नाही. पण बायकोच्या नादी लागून इतकं पण बुळचटासारखं वागणाऱ्या, आपल्या हयात नसलेल्या वडिलांचा पण फोटो सतत दाखवत राहणारा, कंटेंटसाठी फक्त त्यांचा वापर करणारा, इतकं पण असा पण मर्द नसतो. ह्याला बुळचट नवरा म्हणतात, बुळचट मुलगा म्हणतात आणि व्हॉटसोएव्हर. म्हणजे तू काय शी डिस्गस्टिंग. आणि त्यात तो मर्द तर आहेसच, प्लस डॉक्टर पण आहेस, म्हणजे त्याच्याकडे वेळच वेळ आहे, फालतूचा वेळ. भाजी आणायला गेलेला हा माणूस खाली त्या वहिनी आणि बायकोबरोबर, बाजूच्या वहिनीबरोबर खाली कॅमेरा धरून, म्हणजे किती रे किती ते. <laughs> ह्याला चांगलं नाही, ह्याला बावळट म्हणतात, बावळट. हो सासूबाई, तुम्ही संबंध जपून ठेवले ना तर ठेवा, दुनियाला नका सांगू. आणि तुम्ही काय करता काय नाही करत आणि कोणाला किती गिफ्ट देता ते आहे ना, खरंच आपण जेव्हा मनापासून देतो ना तेव्हा असं बोलून नाही दाखवत. मी दर दिवाळीला त्यांना देते ना म्हणून मी पण न चुकता देते. माहिती आहे तुम्ही खूप चांगले आहात, शहाणे आहात, स्वतःजवळ ठेवायचं.
जेव्हा ना आपण खरंच एखादी गोष्ट मनापासून करतो ना, तेव्हा एका हाताचं दुसऱ्या हाताला पण कळू द्यायचं नसतं. तुम्ही तर त्या सुनेच्या नादाला लागून सुनेबरोबरच सगळी नुसती बोंबा बोंब करायला शिकलायत. आणि तसंही आमची नाती आहेत ना, ती अशी देवाणघेवाणीवर टिकून नाही आहेत. ती नॅचरली आमचा बॉन्ड चांगला आहे, कोणी काही देवो अथवा न देवो, ठीक आहे. तर आम्ही यांना हे दिलं म्हणून त्यांनी आम्हाला ते दिलं, ह्याच्यामध्ये ना नाती टिकून नाही राहत, विस्कटतात. बर्डन होतं ते की बाबा ह्यांच्याकडनं आपण हे घेतलं आहे तर आता आपल्याला ह्यांना काही ना काहीतरी द्यायला लागणार, नाही दिलं तर मग खराब होईल नातं. त्याच्यामुळे ना हे तुमचा जो फॅमिली ड्रामा आहे ना तो गुंडाळून ठेवा, आम्हाला नका दाखवू. तुझ्या मैत्रिणीची कमेंट पण वाचली, काय गुंडाळून ठेवलं होतं, तिला ढाचे दिले की तुमचं ना सेंड ऑफ आणि तुम्ही इथून जाणार ना ते मी ना माझ्या व्लॉगमध्ये सेव्ह करून ठेवेन, म्हणजे मेमरी राहतात ना म्हणून वगैरे. तर तिने पण अगदी शूट बीट करायला दिलं आणि नंतर कॉमेंट पण केली, thank you, तुम्ही माझे जे मेमरीज आहेत, माझे जे ह्या सोसायटीमधले शेवटचे क्षण आहेत ते तुम्ही व्लॉगरूपी सांभाळून ठेवलेत, आता ते नेहमी मला कधी वाटेल तेव्हा पाहता येतील. So thank you so much. हे असेच असेच भूलथापांना बळी पडतात. <laughs> छापले तिने तुमच्या नावावर, काय दिलं तुम्हाला बाबाजीचा थुल्लू. मी खूप खूप रडलो म्हणे, कोणी रडताना दिसलंच नाही त्या ह्याच्यामध्ये, उगाच काहीतरी. आणि तो फनी तो भांडी घासत होता, तर त्याच्यावरनं म्हणते कशी की मी खरंच खूप भाग्यवान आहे, कारण मला फनीसारखा नवरा मिळाला आणि आईंसारखी सासू मिळाली. कारण त्यांनी आता मी खाली गेली होती ना, जेव्हा हा माझ्याबरोबर भाजी आणायला आला होता तेव्हा सगळं आईंनी इथे आवरून ठेवलं होतं आणि आता हा भांडी घासत आहे. तर खरंच अशी आपण कामं वाटून घेतली पाहिजे, त्यामुळे एकावरच बर्डन येत नाही. प्रत्येक व्यक्तीला काहीतरी स्वप्न असतात, ती जी व्यक्ती आहे तिला प्रत्येकाला आपली स्वप्न पूर्ण करण्याचा हक्क आहे, त्यामुळे तिला थोडा तरी आपला एक टाईम मिळाला पाहिजे आणि ह्याची खबरदारी सर्वांनी घरातल्यांनी घेतली पाहिजे, जेणेकरून तिला तिची स्वप्न पूर्ण करता येतील. नाहीतर मग आपल्याला डिप्रेशन येऊ शकतं. जसं की मला आता दिवसभर तेच तेच करून कंटाळा येतो, तर मला सगळे समजून घेतात आणि थोडी थोडी कामं वाटून घेतात. असंच असलं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे आणि ते आपण टू the fullest जगलं पाहिजे. म्हणूनच आम्ही नेहमीच सांगत आलो आहोत, लिव्ह लाफ अँड लव्ह. अगं बाई, तू ने सांगते लोकांना, एवढं लेक्चर देते की रोज रोज तेच तेच रुटीन रुटीन करून कंटाळा येतो. सकाळी उठल्यापासनं असं नसलं पाहिजे, रोज तेच तेच करून एखाद्या व्यक्तीला कंटाळा येऊ शकतो. मग तुझं काय वेगळं आहे? तू पण तर तेच करते. सकाळी उठते, तो डब्बा बनवते, तो काय डब्बा बनवते काय माहिती, असं सगळे मसाले वगैरे ओतून एक भाजीतच वरून टाकते आणि ती भाजी तेलात टाकते आणि वरून पाणी टाकते, असे 3-4 डिशेस बनवते. आणि नंतर मग काय मध्येच काय करते काय माहिती नाही, नंतर अचानक जेवण बनवते थोडंफार, आणि म्हणजे 100-100 ग्रामचं, नाही तर ते सकाळी डब्यातलं ते जेवणाला जेवतात. आणि त्याच्यानंतर मग कुठेतरी भटकायला जाते आईला घेऊन, नाहीतर मग कोणाकडे तरी डब्बे घेऊन, नाहीतर कुठेतरी काहीतरी करून कुठेतरी दिवसातनं एकदा भटकायला जाते. आणि मग कधी मनात असं वाटलं प्रूफ करावंसं तर संध्याकाळचं जेवण दाखवते, नाहीतर दाखवतच नाही, नाहीतर ते आपण कोणतरी बकरा बनवते आणि इकडे तिकडे बाहेर जेवून येते. झालं तुझा दिवस. आणि मध्ये मध्ये काहीतरी ABCD 1 2 3 4 घेते कधी कधी, मुलीचा अभ्यास, बस. मग तुझं स्वतःचं लाईफ एवढं मोनोटोनस आहे, तू दुसऱ्यांना काय शिकवते गं? हगारोने ना बरोबर या भटक भवानीला शोधून काढलंय. सगळ्यात जास्त उपयोग कोणाला होऊ शकतो तर या भटकीला, कारण हिचे पाय दुखत असतील ना, म्हणून कुठे पण कुठे पण रोज फिरून येते आणि पाय घालून बसते त्या फूट मसाजरमध्ये आणि म्हणते की बरं वाटतंय, असं वाटतंय. आम्ही ना घरातली कामं करूनच आम्ही थकतो, आम्ही तुझ्यासारखे ना स्वतःहून थकवून घेत नाही स्वतःला फूट मसाजरमध्ये पाय घालून बसायला. भटक भटक भटकते, एवढ्या पायाला लागलं होतं, एक दिवस तरी थार होता का हिला, एक दिवस तरी बसली होती का? भटक भवानी कुठली. आणि झालं ते संपलं आता डाएट. त्याचं कंटेंट जेवढं मिळवायचं होतं ते कुठली तरी ह्या लोकांचं सेट असतं की एवढं कंटेंट छापून आहे ना, ह्याच्यावरती जे मिळतील त्याच्याने कुठली तरी एखादी वस्तू घ्यायची, ते टार्गेट अचीव झालं वाटतं, काहीतरी जे घ्यायचं होतं त्या कंटेंटवर छापून ते घेतलं असेल, तर आता डाएट फिनिश. आता तर काय माझं फ्लेक्सिबल आहे, मी जेव्हा वाटतं तेव्हा खाते, मी खूप चीट करते, पण मी माझ्या ट्रेनरला सांगून चीट करते. मोस्ट ऑफ the time मी चीटच करते. माझा जो वेट होता तो मी बऱ्यापैकी रिड्यूस ऑलरेडी केला आहे. माझं 12 ते 13 किलो वजन ऑलरेडी रिड्यूस झालं आहे, तर त्यामुळे आता मला ते फक्त कॉन्स्टंट ठेवायचं आहे, तर मी चीट करू शकते. आता काही माझं डाएट नाही आहे. अब 12 ते 13 किलो, 12 ते 13 ग्रॅम म्हणायचं आहे का तुला? हां, का मिलीग्रॅम म्हणायचं आहे? इथून तर टस्से मस्त झालेली दिसत नाही बंदगोबी, आणि बोलते 12 ते 13 किलो. अगं काही तुझ्या जिभेला हाड, हां हाड. किती उल्लू बनवतात रे बाबा, किती खोटं बोलतात. म्हणजे हे लोकांना ना असं खरंच कॉम्प्लेक्स येईल की असं वाटेल की ह्यांची बरी बाबा वजनं कमी होतात एवढी खाऊन पिऊन, आणि म्हणजे चीट मास्टर तर म्हणजे नेक्स्ट लेवल आहेत. एवढं करून पण ह्यांची 12-12 13-13 काय तोंडाला येईल ते किलो सांगतात. आणि आमचं इकडे 3 किलो घट्टा घटत नाही आहे, अर्धा किलो घट्ट तर 1 किलो वाढतं. अरे काय करावं बाबा, आम्ही काय पाप केलं आहे. आणि तो एक गुड बॉय, त्याला एक गुंडप्पाला वजन कमी करायचं वेध लागलेत. मी तर हा तर खूपच बाबा एकदम सिरियस आहे, हा एकदम रिलिजियसली फॉलो करतोय आणि एकदम व्यवस्थित म्हणजे करतोय. अरे त्याला काय गरजच नाही आहे. बारीक झाला आणि तू आहे तशीच राहिलीस की त्याला चितपट करशील एका सेकंडमध्ये. स्वतःला जरा बघा, जरा बघा कसं वाटतोय आपण, कम्पॅटेबल वाटतोय का एकमेकांना. काय ते एक बारीक होते आणि एक कलेने बारीक होते आणि 1 किलो किलोने मोठं होते. इथे कोणाला बॉडी शेमिंग वगैरे करण्याचा बिलकुल उद्देश नाही आहे माझा, पण किती ते पब्लिकला येडा बनवायचं यार, म्हणून माझी चिडचिड होते, बाकी काही नाही. इतकी ॲरोगंट आणि इतकी ॲडमेंट बाई आहे ना ही, हिला तुम्ही कुठलीही कमेंट करा म्हणजे अगदी असं धडधडीत आपल्याला दिसतंय की आपल्याला असं जाणवतंय की नाही हे आपल्याला बोलायला पाहिजे किंवा हे सांगायला पाहिजे, इन्फॉर्म करायला पाहिजे. म्हणून एक सिम्पलसं पण तुम्ही तिला असं नॉर्मल एक सजेशन पण दिलं ना की बाबा तू ह्याच्यामध्ये ना हे ॲड कर, तुला अजून छान लागेल, ह्याची टेस्ट अजून छान येईल, तर ते पण ती एक्सेप्ट करत नाही. लीव असाईड की तुम्ही तिला नेगेटिव्ह कमेंट करतायत ते तर खूपच नेक्स्ट लेवल झालं, पण बेसिक सजेशन पण ती बाई एक्सेप्ट करत नाही. ही पण एक किती गो बाई मी हुशार, किती गो बाई मी हुशार 2.0 आहे. म्हणजे ही तुम्हाला लगेच रिप्लाय करून बोलेल की नाही आम्हाला ना असंच आवडतं, आमच्या घरात असंच आवडतं, हे आमच्या घरात आम्ही अशाच पद्धतीने बनवतो, तुम्हाला बनवायचं तर तुम्ही बनवू शकता, तसंही छान लागू शकतं, पण आमच्याकडे आवडत नाही, आमच्या घरी अशाच पाण्यातल्या भाज्या आवडतात. ओके बाई ओके, चूक झाली आहे, माफ कर. आईने हिला कमेंट केली होती ते झणझणीत चिकन झालेलं काळ्या मसाल्याचं, तर तेव्हा की तू तो मसाला जरा जास्तच घातला, गरम मसाला जास्त पडला, त्याच्यामुळे ते एवढं तिखट झालं. मला वाटतच होतं जेव्हा तू गरम मसाला घालत होती की गरम मसाला जास्त झाला आहे, तर म्हणते नाही तो मसालाच तिखट आहे, त्याचा ठसका लागतो, असं काही नाही आहे, माझा बरोबर मसाला होता, मी बरोबर गरम मसाला टाकला होता, अजिबात जास्त टाकला नव्हता. ए बाई तू सुगरण, बाकी लोकांना काही येत नाही. मग ती बाई तुझ्या आईच्या वयाची असेल तरी पण तिला काही समजत नाही, पण तुला येतं बाबा. एका तासात 4-4 भाज्या आणि भजी आणि पोळी आणि डाळ भात सगळं फ्रॉम the scratch, कोशिंबीर सगळं बनवते. अजुबाच आहेस तू खरंच, एकापेक्षा एक आहेत गॉंगॉंगच्या दुनियेतले. आता येते मी एका मेन इम्पॉर्टंट मुद्द्यावर. ही बाई फालतू विषयांवर इतकं भाषण देते, इतकं म्हणजे 20 मिनिटाचा व्लॉग असेल तर 10-12 मिनटं तर पकवते पकवते, असं आहे तसं आहे, हे असं केलं पाहिजे, लिव्ह लाईफ फुलेस्ट, आपण असं जगलं पाहिजे, कोणाबद्दल वाईट नाही बोललं पाहिजे आणि सगळ्यांना धरून ठेवलं पाहिजे, हेच मी सांगत असते. हे सगळं पकवायला ना हिच्याकडे कॅसेट आहे, रेकॉर्डर आहे, recorder on repeat on loop या बकवास गोष्टी ही बोलू शकते. पण हिला एक म्हणजे हिच्या सबस्क्रायबर्सने काहींनी सांगितलं होतं, सिन्स ही न्यू बॉम्बे सोबो गर्ल आहे, तर हिला सांगितलं होतं की आता 2 घटना घडल्या, दुर्दैवी घटना, तर त्याच्याबद्दल तू काहीच बोलली नाही, तर जरा काहीतरी बोल. तर ह्या बाईला काही म्हणजे काहीच बोलता आलं नाही त्या विषयावर, काहीच नाही. सारखं सारखं फक्त येऊन जाऊन तेच की खूप दुर्दैवी होतं, खूप वाईट झालं, असं नाही व्हायला पाहिजे होतं, त्यांच्या घरच्यांची काय हालत असेल, खूपच वाईट होतं, कायदा स्ट्रिक्ट झाला पाहिजे, बस. हेच हिला ना काहीतरी बकवास टॉपिकवर बोलायला सांगा, इतकं बोलेल इतकं बोलेल ना, रोज रोज तीच कॅसेट रेकॉर्ड ऐकून आपले कान विटले. पण असं काहीतरी वेगळा, असा काहीतरी विचार करायला लावणारा टॉपिक द्या हिला, हिला काहीही येणार नाही. असली ही हिचा हा IQ आहे आणि हिची ही लेवल कळली आम्हाला. मध्ये तू जो मुलांच्या सेफ्टीचा मुद्दा उचललास ना, ते तुझ्यासारख्या बाईच्या, म्हणजे रादर तुमच्यासारख्या या बायका आहेत ना, ह्यांच्या तोंडातनं बिलकुल शोभत नाही. तुम्ही स्वतःच्या मुलांना कंटेंट म्हणून वापरता आणि तुम्ही काय मुलांच्या सेफ्टीच्या गोष्टी करता. तू पण गेली होतीस ना शाळेमध्ये, दंगा घातला म्हणे आणि सगळ्या मुलांना वगैरे शूट केलं. अगं बाई, तो फॉर्म भरून घेतात ना, तो फक्त स्कूलपुरता असतो, स्कूलपुरता. तो स्कूलला अथॉरिटी दिली असते की स्कूल पेजवर, स्कूलचे जे सोशल मीडिया पेज आहेत त्याच्यावरती मुलांचे फोटोज वगैरे अपलोड करायला आम्ही परमिशन देतो. ते स्कूलपुरतं असतं, जनरल नाही. ते मागे मावशीने पण असंच कोणाला तरी दीड शहाणपणा शिकवला होता की मी टीचरकडनं परमिशन घेतली आहे, हे आहे, ते आहे. तू पण हेच म्हणशील, मला माहिती आहे. ती तर सरकारी शाळा होती, तुझी तर सो कॉल्ड प्रायव्हेट hi fi शाळा आहे ना. असतं तर मग जो तो प्रत्येक पॅरेंट असे फोटोज घेईल, व्हिडिओज घेईल आणि आजकाल तर सगळ्यांचे सोशल मीडिया पेजेस आहेत, ते सगळीकडे सगळ्या कोणत्याही मुलांचे वाटेल ते फोटो अपलोड करत सुटतील. चालेल तुम्हाला?
टीचरने परमिशन दिली आहे, स्कूलने परमिशन दिली आहे, पॅरेंट्सने आम्हाला अलाव केलं आहे, पॅरेंट्सकडनं फॉर्म भरून घेतलं आहे. मूर्खांनो, तो फॉर्म स्कूलपुरता असतो. ती अथॉरिटी फक्त स्कूल स्वतःपुरती घेते, जगाला नाही हक्क दिला कोणत्याही मुलांचे फोटो अपलोड करण्याचा. येडपटबाई, कसले हे, कसले कुठून आले? आणि एवढा शिक्षित घरातले तुम्ही, मोठी हाफ CA बनायला चाललेली आणि तो नवरा, एवढ्या अकला नाही तुम्हाला? कुठल्या युनिव्हर्सिटीतनं पासआउट झाले रे तुम्ही, बावळट लोक. आणि तू काय मुलांच्या सेफ्टीचा गोष्टी करते? बेसिक बेसिक एटिकेट नाही आहे तुम्हाला, बेसिक मॅनर्स नाही आहेत, बेसिक प्रोटोकॉल्स काय फॉलो करायचे असतात ते तुम्ही फॉलो करत नाही आणि आल्या मोठ्या मुलांच्या सेफ्टीच्या गोष्टी करणाऱ्या. तोंड बघा आरशात. सिरियसली, ह्यांना ना टेकडाऊन करायला लावलं पाहिजे. आणि स्कूल, हॉस्पिटल्स अशा ठिकाणी जे हे शूट करतात ना, स्पेशली हे व्लॉगर्स, ह्यांना ना काहीतरी निर्बंध हे घातलेच पाहिजेत. ह्यांच्यावर स्ट्रिक्ट ॲक्शन झालीच पाहिजे. येस, उद्या जर तुला मावशीसारखा मेल आला तर रडू नकोस हां, की मला असं झालं, माझा व्हिडिओ मला टेक डाऊन करायला लागला किंवा ती क्लिप मला काढावी लागली. आम्ही कोणीही त्या गोष्टी करत नाही. असल्या फालतू गोष्टी करण्याला आम्हाला वेळ नाही. मुळात तर आहे ना, आम्ही अशा गोष्टी करतच नाहीत ज्या आम्हाला टेक डाऊन कराव्या लागतील. तुमच्यासारखे फालतू गोष्टीमध्ये आम्ही घुसतच नाही. त्याच्यामुळे आमच्यावर आरोप करू नका. हे बेसिक क्रायटेरिया आहे. जर यूट्यूबला इन्फॉर्म झालं तर तुला मेल येणार. तर बघ काय करायचं ते. आत्ता पाहिजे तर आत्ता डिलीट करून टाक, आधीच क्रॉप कर, नाहीतर मग आला तर मग पुढच्या गोष्टींसाठी रेडी राहा. आणि ह्या पुढे ना असले फालतू गोष्टी करण्याआधी ना, लोकांची प्रायव्हसी ब्रीच करण्याआधी ना 10 वेळा विचार करा. असो तर मग मंडळी, ह्याच नोटवर आजचा पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. ह्या पॉडकास्टचा पार्ट 2 लवकरच मी घेऊन येईन. भेटूया आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत, वीकेंडच्या वारसोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त रहा आणि स्वस्थ रहा. Take care, bye bye, मासलामा.